नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला कैरीचं पन्हं करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य तीन कैऱ्या, आमच्या झाडाच्या कैऱ्या तोडलेल्या आहेत. तीन कैऱ्या एका कढाईमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कैऱ्या चांगल्या मऊ शिजवून घ्यायच्या. कैऱ्या मऊ शिजल्या की कैऱ्या शिजवायला टाकलेल्या आहेत, तोपर्यंत आपण गुळाचा पाक बनवून घेऊ. अर्धा किलो गूळ त्याच्यामध्ये बारीक कापून घ्यायचा, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आणि त्याचा गुळाचा पाक बनवून घ्यायचा. अगदी सोपी रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी खूपच गुणकारी, उन्हापासून बचाव अशी रेसिपी आहे. आपल्या कैऱ्या शिजून तयार झालेल्या आहेत. आता गार पाण्यामध्ये कैऱ्या काढून घ्यायच्या आणि हाताने आंबा जसा आंब्याचा रस करतो त्याप्रमाणे कैऱ्याचा गर काढून घ्यायचा. आता कैऱ्यांचा गर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व कैऱ्यांचा गर काढून घ्यायचा आणि मिक्सरला फिरून घ्यायचा. गार झाल्यावर थंड पाण्यामध्ये कैरी टाकायची, म्हणजे ती लवकर गार होते. आता गर काढून तयार झालेला आहे. आपला पाक पण तयार झालेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये गर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये रसासारखा गर फिरून घेऊ. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि रोज एक ग्लासभर उन्हा उन्हाळ्यामध्ये एक ग्लासभर जरी पिलं तर उन्हापासून बचाव होतो. हे बघा, आता गर तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये गुळाचा पाक टाकून घ्यायचा.
आता सर्व मिश्रण मिक्स करायचं. आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. हे बघा, रंग पण किती छान आलेला आहे. आता फ्रीजमध्ये गार होण्यासाठी एक तास ठेवून द्यायचं आणि आता एका ग्लासमध्ये काढून घेऊ. हे बघा, किती छान पन्हं तयार झालेलं आहे. पोळीसोबतसुद्धा आपण खाऊ शकतो आणि नुसतं ग्लासभरसुद्धा पिऊ शकतो. आता त्याच्यामध्ये बर्फ टाकून घेऊ. किती छान. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूपच छान, चवीला तर खूपच छान.